नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत SC-ST शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेल्या एका मोठ्या योजनेबद्दल, ज्यामध्ये तुम्हाला शेतातील पाईप खरेदीसाठी 100% पर्यंत अनुदान मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला पात्रता, अनुदान दर, अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या अटी सविस्तर सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या RB Marathi corner या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. आता आपण जाणून घेऊया योजना कोणत्या असणार आहेत. पहिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, दुसरी आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. या दोन्ही योजनेतून पाईप खरेदीसाठी अनुदान थेट महाडीबीटी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. आता आपण जाणून घेऊया अनुदान किती मिळणार आहे. प्रत्यक्ष खर्चाच्या 100% किंवा जास्तीत जास्त 50,000 पर्यंत इथे अनुदान मिळणार आहे. जे कमी असेल तेवढंच अनुदान इथे मिळेल. आता आपण जाणून घेऊया योजनेचे उद्दिष्ट काय आहे. शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा उपलब्ध करणे, उत्पादन वाढवणे, पाणी वाचवून शाश्वत शेतीकडे वाटचाल, सिंचन खर्च कमी करणे. आता आपण जाणून घेऊया अनुदानाचे दर म्हणजेच प्रति मीटर किती असणार आहे. PVC pipe 70 रुपये प्रति मीटर, HDPE pipe 100 रुपये प्रति मीटर, HDPE laminated pipe 40 रुपये प्रति मीटर. आता आपण जाणून घेऊया पात्रता काय असणार आहे या योजनेसाठी. लाभार्थी SC किंवा ST प्रवर्गातील असावा. BPL शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य इथे दिले जाणार आहे. 0.40 ते 6 हेक्टर शेती असणे आवश्यक. दुर्गम भागात 0.40 हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेले शेतकरी गटाने अर्ज करू शकता. पाईप खरेदीसाठी तालुका कृषी अधिकाऱ्यांची पूर्वसंमती आवश्यक असणार आहे. आता आपण जाणून घेऊया आवश्यक कागदपत्रे कोणती असणार आहेत. शेतकरी ओळख प्रमाणपत्र म्हणजेच फार्मर ID, जात प्रमाणपत्र, आधार लिंक असलेले बँक खाते, BPL प्रमाणपत्र. आता आपण जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया काय असणार आहे. महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करा. दुसरं आहे आवश्यक कागदपत्र अपलोड करा. तिसरं आहे ऑनलाईन अर्ज पूर्ण करा. आणि चौथं, लक्षात ठेवा, प्रथम येणाऱ्यास प्रथम इथे प्राधान्य दिले जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, ही संधी सोडू नका. तुमचं पात्रता निकष पूर्ण होत असेल तरच लगेच अर्ज करा आणि सिंचनाची सोय सुधारून उत्पादनात वाढ करा. ही माहिती इतर SC-ST शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.